नमस्कार मित्रांनो, अदानी वुमन्स Maharashtra Premier League चा आजचा अंतिम सामना. मागे चाललेला जल्लोष तुम्हाला ऐकू येत असेल, कारण आत्ता अंतिम सामना जस्ट संपला आहे आणि इतकी थरारक मॅच बऱ्याच दिवसांनी बघायला मिळाली आहे. काय सुंदर मॅच झाली आहे. Solapur Smashers विरुद्ध Pune Warriors आणि हा सामना पुणे वॉरियर्सनी जिंकलेला आहे आणि ते पहिल्या डब्ल्यू एम पी एलचे विजेते ठरलेले आहेत. ही झाली हेडलाईन, पण मॅच एक क्रिकेटचा अंतिम सामना जसा व्हावा तसाच हा सामना झाला आहे. Solapur Smashers टीमनी टॉस जिंकला, बॉलिंग करायचा डिसिजन घेतला आणि अनुजा पाटीलची पुणे वॉरियर्सची टीम बॅटिंगला आली. त्यांच्या ओपनर्स सुहानी आणि खुशी यांनी सुरुवात चांगली केली होती. खास करून यावेळेला सुहानी खेळत होती. सुहानीने चांगले स्ट्रोक्स मारले. सुहानीनी अक्षया जाधवला हाताशी धरून संघाची धावसंख्या वाढवण्यास सुरुवात केली, पण त्रेसष्टच्या धावसंख्येवर ती बाद झाली. पाठोपाठ अक्षया गेली आणि मग दोन एक्सपिरियन्स्ड कॅम्पेनर्स, पुणे वॉरियर्सची कॅप्टन अनुजा पाटील आणि व्हाईस कॅप्टन श्वेता माने, त्या दोघींनी मैदानावर तळ ठोकला. खूप फटकेबाजी केली नाही तरी पण त्यांनी योग्य संधीची, लूज बॉलची वाट बघत धावा जमवायला सुरुवात केली आणि बघता बघता संघाला शंभरी पार करून दिली. या अठरा ओव्हर्समध्ये पुणे वॉरियर्सनी सहा बाद एकशे एकोणतीस अशी धावसंख्या उभारली. कोणी फलंदाज खूप मोठी खेळी केली नाही त्यांनी, पण साधारण सगळ्यांनीच कॉन्ट्रीब्यूट केलं. Solapur स्मॅशर्सतर्फे बोलायचं झालं तर स्वांजली मुळे, आचल अगरवाल या दोघींनी दोन दोन विकेट्स घेतल्या. आता खरी मजा होती ती सेकंड इनिंगमध्ये, कारण Solapur स्मॅशर्सना जिंकण्यासाठी एकशे तीस रन्स करायच्या होत्या अठरा ओव्हर्समध्ये. हे तसं बघायला गेलं तर अवघड नव्हतं, पण फायनलची मॅच होती आणि रनचेस करायचा होता, हे जास्त महत्त्वाचं होतं. त्यांची ओपनिंग पेअर ईश्वरी अवसरे, ईश्वरी सावकार दोघीही मैदानावर आल्या. ईश्वरी अवसरे लवकर बाद झाली आणि मैदानावर आली तेजाबाई, अर्थात तेजल हसबनीस, Solapur स्मॅशर्सची कॅप्टन. तिने आल्या आल्या आपला इंटेंट दाखवला. पहिल्याच बॉलवर तिने एक उत्तम फटका मारला, चौकार. नंतर तिने एक षटकार पण मारला, पण तिचे इंटेंट्स छान होते. पण इशिता खळेच्या एका बॉलवरती एल बी डब्ल्यू झाली आणि त्याच्यानंतर मैदानावर आली ती मुक्ता मगरे, संघाची व्हाईस कॅप्टन. इकडे ईश्वरी सावकार धावबाद झाली आणि मैदानावर आलेल्या शाल्मली क्षत्रियनी मुक्ता मगरेच्या साथीनी धावसंख्या वाढवायला सुरुवात केली. त्या दोघींनी अप्रतिम फलंदाजी केली, संघाला शंभरी गाठून दिली आणि ते पुणे वॉरियर्सच्या स्कोअरच्या अगदी जवळ आले होते आणि त्यात मुक्ता मगरे बाद झाले. खऱ्या अर्थाने या मॅचमध्ये सीसॉचा खेळ होत होता. कोण जिंकेल कोण हरेल हे सांगता येत नव्हतं. मुक्ता बाद झाल्यानंतर सुद्धा शाल्मलीनी फटकेबाजी सुरूच ठेवली. तिला साथ मिळत होती लोअर मिडल ऑर्डरची.
शेवटच्या ओव्हरमध्ये Solapur Smashers ना जिंकण्यासाठी नऊ रन्स करायच्या होत्या. सहा बॉल्स नऊ रन्स. अशा वेळी अनुजा पाटीलनी चेंडू स्वतःच्या हाती घेतला. तिच्या पहिल्याच बॉलवर शाल्मलीनी चौकार मारला. आता इथे Solapur Smashers चं पारडं जड होतं. पुढचे दोन्ही तिन्ही चेंडू शाल्मली आणि दामिनी बनकर या दोघींनी खेळून काढले. प्रत्येक बॉलवर एक रन निघत होती. पण शेवटच्या दोन बॉल्समध्ये अनुजा पाटीलनी कमाल केली. तिने आधी शाल्मलीला बाद केलं कॉटन बोल्ड, आणि शेवटच्या चेंडूवर जेव्हा जिंकण्यासाठी दोन धावा हव्या होत्या तेव्हा शेवटची फलंदाज स्वांजली मुळे तिने सरळ चेंडू मारला तो अनुजाच्या हातात आणि तिने नॉन स्ट्रायकर एंडला बेल सुडवल्या. शेवटचा फलंदाज धावबाद आणि Pune Warriors संघाने ही मॅच फक्त एका रननी जिंकली. फायनल असावी ती अशी. दोन्ही टीम्सनी जबरदस्त खेळ केला. खऱ्या अर्थाने क्रिकेट इथे बघायला मिळालं. दोन्ही टीम्स खूप मस्त खेळल्या, पण शेवटच्या षटकापर्यंत, शेवटच्या चेंडूपर्यंत नर्व्स शिल्लक ठेवले ते अनुजा पाटीलनी आणि तिच्या पुणे वॉरियर्सच्या टीमनी. Nail biting finish, nail biting finish, nail biting final म्हणतात ती हीच, जी आपल्याला आज पहिल्या अदानी वुमन्स महाराष्ट्र प्रीमियर लीगच्या फायनल मॅचला बघायला मिळाली. वुमन्स Maharashtra Premier League म्हणजेच महाराष्ट्राचा महासंग्राम पहिल्या सीझनचा आज शेवट झाला आहे आणि पहिल्या सीझनचे विजेते ठरले आहेत Pune Warriors. यापुढे Maharashtra Premier League अर्थात पुरुषांची स्पर्धा चालू असेल आणि त्या स्पर्धेचे सगळे अपडेट्स मी आपल्यासाठी घेऊन येतोय लाईव्हकास्ट चॅनलवर. तेव्हा बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या मित्रमंडळींना सांगायला विसरू नका. धन्यवाद.